फेसबुकवर खोटी बातमी व्हायरल करून जनतेच्या मनात भीती पसरवण्याचे काम केल्याच्या आरोपावरून उबाठा शिवसेनेच्या सोशल मीडिया विभागाच्या पदाधिकारी अयोध्या पौळ यांच्यावर हिंगोली शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अयोध्या पौळ यांनी 2 दिवसापूर्वीच त्यांच्या फेसबुकवर 2 पोस्ट व्हायरल केल्या होत्या. यामध्ये विश्वसनीय सूत्रांच्या माहितीनुसार परवा संतोष बांगर यांच्या घरासमोर आधी शिवीगाळ, नंतर फायरिंग झाली होती म्हणे. सत्ताधारी आमदार महाराष्ट्राच्या जनतेला काय खरं काय खोटं ते सांगाल का, अशा प्रकारची पोस्ट टाकली होती. दरम्यान त्यांच्या पोस्टवरून हिंगोली जिल्हाभरात गोळीबाराची चर्चा सुरू झाली होती. पोलिसांनी देखील या प्रकरणाची चौकशी केली होती, मात्र यामध्ये कुठलेही तथ्य नसल्याचे समोर आले. त्यामुळे सदर घटनेची खात्री न करता त्यांनी खोटी बातमी व्हायरल केल्याच्या आरोपाखाली अयोध्या पौळ यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.